Hi friends, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित चाचणी क्रमांक 2 म्हणजे Pat क्रमांक 2 या परीक्षेची इयत्ता 8वी व इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका अध्ययन निष्पत्तीवरती आधारित आहे. तुम्ही आतापर्यंत इतर पॅटचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. व तुम्ही तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती पॅटचे व्हिडिओ अपलोड होत असतात. जर तुम्हाला त्यांची नोटिफिकेशन हवी असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल व त्याचा उपयोग तुम्हाला होईल अशी मला विश्वास आहे. चला या प्रश्नपत्रिकेला सुरू करूया. येथे विद्यार्थ्यांचे नाव लिहायचे आहे, म्हणजे येथे तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. येथे तुमच्या शाळेचे नाव व केंद्राचे नाव लिहायचे आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण 60 गुणांसाठी आहे. त्याची आपण गुणविभागणी पाहू शकतो. लेखी परीक्षेसाठी 50 गुण आहेत व तोंडी परीक्षेसाठी 10 गुण आहेत. ते तोंडी परीक्षेचे प्रश्न तुम्हाला शिक्षक सांगतील, तुम्हाला त्यावरती आधारित प्रश्न लिहायचे आहेत. व चला या व्हिडिओला सुरू करू. तर हा क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे. येथे तुम्हाला पॅसेज रीड करून खालील त्या पॅसेजवरती आधारित प्रश्नाचे उत्तरे लिहायचे आहे. तर त्याला आहे whether the following statement are true or false. म्हणजे तुम्हाला हा पॅसेज रीड करायचा आहे. हा पॅसेज रीड केल्यानंतर तुम्हाला समजेल हे ट्रू आहे की फॉल्स, तर तुम्ही याचे उत्तर ट्रू ऑर फॉल्स लिहू शकता. पुढील प्रश्न आहे आन्सर the following questions. येथे तुम्हाला 2 क्वेश्चन्स दिले आहेत, तुम्ही ते वाचून त्याचे उत्तर लिहू शकता. ते पॅरेग्राफमध्येच त्याचे उत्तर आहेत. हा पुढील प्रश्न आहे व येथे क्वेश्चन नंबर सेकंड आहे say whether following simple, complex or compound sentence. मध्ये येथे तुम्हाला 2 सेंटेन्स दिले आहे. हे सेंटेन्स सिम्पल सेंटेन्स आहे, कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे किंवा कंपाऊंड सेंटेन्स आहे हे लिहायचे आहे. हे जो पहिलं सेंटेन्स आहे तर ते सिम्पल सेंटेन्स आहे व जो दुसरं आहे ते कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे. येथे पुढे आहे arrange the following words alphabetical order. तुम्हाला इथे वर्ड दिलेले आहे ते अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार लिहायचे आहे. तर पुढील प्रश्न आहे whether using no in a sentence. म्हणजे इथं तुम्हाला या सेंटेन्समध्ये नो यूज करायचा आहे. हा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन नंबर 3 आहे. तुम्हाला अनसीन पॅसेज दिलेला आहे. अनसीन पॅसेजवरती हे आधारित प्रश्न आहेत. तुम्ही पॅसेज रीड केला तर तुम्ही याचे उत्तर नक्की देऊ शकता.
हा झाल्यानंतर तुम्ही याचे वाचन करू शकता. Do you like read books, yes or no, याचे उत्तर लिहायचे आहे. हा क्वेश्चन नंबर 4 आहे. Match the game with place whether it is played. म्हणजे तुम्हाला येथे दिलेले आहेत, यावरती कोठे कोणते खेळ खेळले जाते याविषयी तुम्हाला लिहायचे आहे. क्वेश्चन नंबर बी आहे, identified the main principal clause or subordinate clause in circle with the subordinate. हा प्रश्न आहे. तर तुम्हाला हे फाइंड करायचे आहे, प्रिन्सिपल क्लॉज आहे की सबऑर्डिनेट क्लॉज आहे. त्यानंतर हा क्वेश्चन नंबर 5 आहे. तुम्हाला रीड करून याचे ॲप्रिसिएशन लिहायचे आहे. ही पोएम आहे व इथे तुम्हाला टायटल ऑफ पोएमचे लिहायचे आहे. हे कोणी रायटर कोण आहे, येथे रायटरचे नाव लिहिलेले आहे. व येथे तुम्हाला काही लाईन्स पूर्ण करायचे आहे. व हा क्वेश्चन नंबर 6 लास्ट आहे. Write the short essay on friendship. मतलब फ्रेंडशिपवरती तुम्हाला एसे लिहायचा आहे. तो टोटल 4 मार्क्ससाठी आहे. म्हणजे तुम्ही 6 ऑर 7 लाईन्समध्ये याचे उत्तर लिहू शकता. तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील. मला विश्वास आहे की तुम्ही या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला तर तुम्हाला आउट ऑफ गुण नक्कीच मिळतील. Thank you for watching. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.